नमस्कार, पूर्णाई किचन आणि मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे दोन प्रकारे, एक भेंडीची सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. तर ही भाजी तुम्ही कधी पाहिली नसेल, आमच्याकडे ही भाजी बनवली जाते. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आपण सुकी भाजी बनवूया. तर त्यासाठी बघा, मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून ठेवलेलं आहे. आता ही सुकी भाजी आपण बनवणार आहोत भेंडीची, तर त्याला तेल जास्त लागतं. आता त्यामध्ये मी मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, हिरव्या मिरच्या, तर त्या मी टाकलेल्या आहेत. आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या होत्या, तर त्या मी इथे टाकून घेणार आहे. तर हे बघा, आता हे व्यवस्थित असं आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडा हिंग टाकून घेणार आहे. तर हिंग टाकल्याने कुठलीही भाजी आपल्याला पचायला जड जात नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला ह्या मिरच्या जास्त अशा अगदीच लालसर करायच्या नाहीत. आणि मी इथे मिरचीचे थोडे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, कारण लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर तुम्हाला अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत, म्हणजे ते निवडायला व्यवस्थित पटकन निवडले जातात. आता यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे. तर जिरं मी इथे अर्धा चमचा टाकलेला आहे. आता जिरं देखील व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी इथे कसुरी मेथी थोडी टाकून घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तर टाका, नसेल टाकायची तर स्किप करू शकतात. आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. धनेपूड टाकल्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवरच तुम्हाला हे परतायचं आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर परतलं तर ते तुमचे मसाले जळू शकतात. आता हे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. यामध्ये मी दुसरा कुठलाही गरम मसाला वगैरे टाकलेला नाही. जर तुम्हाला टाकायचा असेल तर तो तुम्ही टाकू शकतात. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची आहे. तर साधारण ही अर्धा किलो भेंडी आहे, तर ती आता मी इथे टाकून घेणार आहे. आणि भेंडी टाकून झाल्यानंतर मग आता व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, भेंडीची भाजी ही सुकी भाजी चिकट होऊ नये म्हणून पहिली टीप म्हणजे तुम्ही ज्या वेळेला हे मिक्स करतात मसाल्यांमध्ये, तर त्यावेळेला अगदी हळुवारपणे तुम्ही ते मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यावर हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे. आता मी यामध्ये मीठही टाकलेलं नाही अजून. आता फक्त आपल्याला हे असंच दोन मिनिटभर आपल्याला व्यवस्थित असं वाफून घ्यायचं आहे. आता हे दोन मिनिट झालेले आहेत, हे बघा. आता त्यानंतर बघा, अजून एक मी गोष्ट म्हणजे आयटम टाकणार आहे, ज्याने ही भेंडीची भाजी आपली चिकट होणार नाही. आता बघा, दोन मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे नेहमी भेंडी दोन मिनिट अशीच गॅसवर परतून झाल्यावरच टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर देखील अगदी हळुवारपणे हे मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केलं तर भेंडी तुमची चिकट होत नाही. आता हे मीठ टाकून झाल्यानंतर झाकण न ठेवता अगदी लो फ्लेमवर दहा मिनिट मी हे व्यवस्थित असं वाफवून घेत म्हणजे शिजवून घेतलेली आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकतात अजिबात ही भेंडी चिकट दिसत नाही. तर आता अजून बघा यामध्ये मी अर्ध्या लिंबूची फोड म्हणजे लिंबाचा रस टाकून घेणार आहे. आता हा लिंबाचा रस टाकल्याने देखील तुमची भेंडी अजिबात चिकट होत नाही. माझ्याकडे मुलांना जर का मी लिंबू टाकून भेंडीची भाजी बनवली नाही तर ते अजिबात खात नाहीत, कारण त्यांना चिकट भेंडी आवडत नाही. लिंबू टाकून झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे हळुवारपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा लिंबू टाकून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने व्यवस्थित असं हळुवारपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला पाच मिनिट अगदी लो फ्लेमवर हे भेंडी आपली शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकतात आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि बघू शकतात अजिबात ही चिकट झालेली नाही. तुम्हीही अशाच पद्धतीने ही भेंडीची सुकी भाजी बनवा. आता तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही थोडं शेंगदाण्यांचं जाडसर कूट टाकू शकतात, पण मी ते टाकत नाही. नेहमी मी अशाच पद्धतीने ही भेंडीची भाजी बनवते. तर तयार आहे आपली मस्तपैकी भेंडीची सुकी भाजी मुलांना टिफिनसाठी किंवा मग तुम्ही लंच वगैरे साठी देखील हे बनवू शकतात. तर चला भेंडीची सुकी भाजी झाल्यानंतर म्हणजे बनवल्यानंतर आता आपण भेंडीची पातळ भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी त्यासाठी बघा कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल तापून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर जिरं यामध्ये जास्त टाकायचं आहे, एक चमचा जिरं मी टाकलेला आहे. त्यानंतर मी लसूण तीन ते चार पाकळ्या मोठ्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. तर तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी इथे टाकून घेतलेले होते. त्यानंतर आता लसूण व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण देखील यामध्ये थोडं जास्तच टाकायचं आहे. आणि हे मी जे प्रमाण म्हणजे हे बनवून दाखवते आहे तुम्हाला भाजी, तर दोन जणांना व्यवस्थित पुरतं. इथे देखील मी थोडा हिंग टाकून घेतलेला आहे. आमच्याकडे बघा बाळंतीण असते तर डिलिव्हरी झाल्यानंतर अशा पद्धतीचं प्रत्येक भाजीचं पाणी हे बनवून दिलं जातं. यामध्ये मी आता हळद देखील टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर भेंडी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी फक्त सात ते आठ भेंडीचे अगदी बारीक असे तुकडे केले आहेत, म्हणजे बारीक चिरून घेतलेले आहे. तर बघा तुम्ही जर का म्हणजे तुम्हाला जास्त मसालेदार पदार्थ वगैरे खायचे नसतील तर आणि वजन कमी करण्यासाठी देखील तुम्ही अशा पद्धतीचे प्रत्येक भाजीचं पाणी खाऊ शकतात. भेंडीचं पाणी, गिलके इकडे मला वाटतं शि गलके म्हणतात काही ठिकाणी, त्यानंतर पालकचं पाणी वगैरे असं बनवून खाऊ शकता. आमच्याकडे डिलेवरी झाल्यानंतर एक ते दीड महिन्याची बाळंतीण होईपर्यंत अशाच पद्धतीचं पाणी दिलं जातं. फक्त यामध्ये बाळंतीणसाठी या ज्या वेळेला हे पाणी बनवलं जातं भेंडीचं, तर तिथे फक्त एक अख्खी मिरचीचे दोन तुकडे करून टाकले जातात, कारण बाळाला त्रास होऊ नये म्हणून. आता हे बघा, भेंडी अशा पद्धतीने आपल्याला खरपूस अशी व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी फ्राय होत आलेली आहे. अशा पद्धतीने तिला अधूनमधून हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली आपली भेंडी लागणार नाही कढईला. आता बघा मस्तपैकी आपली भेंडी फ्राय झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे. तर या पद्धतीने ही भेंडी फ्राय झाल्यानंतर आता बघा यामध्ये मी दोन ग्लास पाणी सॉरी दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल अशा पद्धतीची भाजी काही चांगली लागणार नाही, पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा आवडत असेल तर चपातीसोबत देखील खाऊ शकतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि एक उकळी आल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे पाच ते सात मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप छान अशा पद्धतीने ही तयार होते आपली भाजी. दिसायला तुम्हाला थोडी वेगळी वाटत असेल आणि क तुम्ही याआधी कधी भेंडीची पातळ भाजी खाल्ली नसेल, पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. तर हे बघा पाच ते सात मिनिटांनंतर आपली भाजी ही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये ही काढून दाखवते. तर बघा मस्तपैकी आपली भेंडीची पातळ भाजी देखील तयार झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीने सुकी आणि पातळ दोन्ही पद्धतीची भाजी बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.